नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा एक विनंती की आमचं YouTube channel subscribe करा, बेल आयकन दाबा आणि तुम्ही जे मुद्दे टॅग करत आहात ते मुद्दे समजून घेण्यासाठी हाही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता मी असं म्हटलंय की खरं कोण बोलतंय, श्री Sharad Pawar की श्री Devendra Fadnavis? त्याचं कारण आहे की Sharad Pawar यांनी एक मुद्दा उपस्थित केला की ते असं म्हणाले, शब्दशः ते काय म्हणाले आपण लक्षात घेऊ. Sharad Pawar म्हणाले की विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राज्यात एक उत्साहाचं वातावरण असते, पण महाराष्ट्रात तसे वातावरण दिसत नाही. पण उगीचच आरोप करणे योग्य नाही. माझ्याकडे या संबंधीची अधिकृत अशी माहिती नाही. आम्ही केवळ काही आकडेवारी गोळा केली, त्यात निवडणूक लढणाऱ्या राजकीय पक्षांना मते किती पडली व त्यांचे किती जण निवडून आले हे पडताळून पाहिले. त्यात काँग्रेसला 80 लाख मते पडली, पण त्यांचे केवळ 15 उमेदवार निवडून आले. याउलट उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेला काँग्रेसहून 1 लाख कमी मतं मिळाली, म्हणजे 79 लाख मते मिळाली, पण त्यांचे तब्बल 57 उमेदवार निवडून आले, म्हणजे 80 लाख वाल्याचे 15 व 79 लाख वाल्याचे 57 असे उमेदवार कसे निवडून आले. दुसरीकडे ते असं म्हणाले की आम्हाला म्हणजे राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटाला 72 लाख मतं मिळाली, पण आमचे उमेदवार निवडून आले 10. या उलट Ajit Pawar गटाला 58 लाख मतं मिळाली, म्हणजे त्यांच्यापेक्षा कितीतरी कमी, पण त्यांचे 41 उमेदवार निवडून आले, म्हणजे 72 लाख वाल्यांचे 10 आणि 58 लाख वाल्याचे 41 उमेदवार निवडून आले. यात काहीतरी चूक आहे, हातात काहीतरी ठोस आधार असल्याशिवाय बोलणार नाही. आता याला काय झालं की आता लगेच मरकडवाडीमध्ये उद्या श्री Sharad Pawar जाणार असल्यामुळं आणि आज जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांसह सर्व आमदारांचा विधिमंडळाचा सदस्य म्हणून शपथविधी सोहळा हा विधिमंडळामध्ये आयोजित केला होता, परंतु त्याला विरोधी बाकावरच्या आमदारांनी नकार दिल्यामुळं हा विषय महत्वाचा आहे. म्हणूनच तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की हे बरोबर आहे का, कोण खरं बोलत आहे ते मी प्रेक्षकावरती सोडणार आहे की तुम्ही ते ठरवा. पण मी जी माहिती तुम्हाला देईन त्यातनं याचं उत्तर तुम्हाला निश्चितपणे कळणार आहे की नेमकं काय घडलंय. जसं EVM बद्दल माझं स्वतःचं ठाम मत आहे की EVM मध्ये फ्रॉड नाही, आणि मी जी गोष्ट सुरुवातीला म्हटली होती आता तीच विरोधी पक्षाचे नेते म्हणतायत, आता त्यांचा EVM वर आक्षेप नाहीये, हे लक्षात घ्या. त्यांना असं वाटतं की निवडणूक आयोगाच्या मदतीनं या सगळ्या प्रक्रियेला कुठेतरी बाधा आणली गेली आणि सत्ताधाऱ्यांना ते फायदेशीर होईल अशा पद्धतीचं वर्तन झालेलं आहे. आता याला आताही आधार नाहीये, पण मधल्या काळामध्ये केंद्रीय पातळीवरच्या एजन्सीजनी ज्या पद्धतीचं वर्तन केलं, आता आजच बघा ना, श्री Ajit Pawar यांना 1000 कोटी रुपयाची संपत्ती परत मिळाली.
इतर सर्वसामान्य लोक कोणी असते तर ती मिळालीच नाही का? आणि तेव्हा मिळाली की जेव्हा ते सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत, ते काही इन्कम टॅक्सनी त्यांच्यावरती धाड टाकली होती, त्याच्यातले काही आकडे चालले नाही तसं लवादाच्या समोर आलं आणि लवादाने ती संपत्ती त्यांना परत करा म्हणून सांगितलं. आता तरी सुद्धा निवडणूक प्रक्रियेवरती एकूणच सगळं जे काही मळभ आलंय ते मळभ दूर करण्यासाठी आपण एक पत्रकार म्हणून निश्चितपणे काही प्रश्न आणि प्रतिवाद केला पाहिजे. तो कधी ह्या बाजूचा प्रतिवाद असेल ह्या बाजूला केलेला किंवा कधी या बाजूला केलेला असेल. आता Sharad Pawar यांनी हा मुद्दा मांडल्यानंतर त्याला श्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलेलं आहे. ते असं म्हणाले की आम्हाला जी लोकसभेला मिळालेली मतं होती, म्हणजे ते काय म्हणाले की 2024च्या आकड्यात काय झालं होतं असं ते म्हणतात की भाजपला सर्वाधिक मते मिळाली पण त्यांनी 9 जागा जिंकल्या. त्याचवेळी काँग्रेसला तुलनेनं कमी मतं मिळाली. किती मतं मिळाली तर 96,41,856, परंतु त्यांना जागा मिळाल्या 13. याचा अर्थ काँग्रेसनं ज्या मतदारसंघामध्ये लढवल्या होत्या त्या ठिकाणी त्यांना अधिकची मतं मिळाली. आता पुन्हा तसंच आहे की प्रादेशिक पक्षाला पण लोकसभा निवडणुकीमध्ये काय घडलं होतं बघा. शिवसेनेला म्हणजे Uddhav Thackeray गटाला 73,77,674 मतं मिळाली, त्यांना 7 जागा मिळाल्या. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या Sharad Pawar गटाला 58,51,166 मतं मिळाली, त्यांना 8 जागा मिळाल्या. म्हणजे महाविकास आघाडीला तेव्हा काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडी आणि भाजप यांच्यामध्ये अवघ्या 1% मताचा फरक होता, परंतु त्यांना मिळालेल्या जागा होत्या 31 अधिकृत आणि 32वी सांगलीची जी अपक्ष जे निवडून आले ते, आणि उर्वरित ज्या जागा होत्या त्या महायुतीला मिळाल्या. आता हे कशामुळं घडतं हे समजून घेतलं की मग सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात. एक टर्म आहे, एक व्याख्या आहे, त्याला तुम्ही लक्षात ठेवा. First past the post system. He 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 chronology, हे जे म्हटलंय मी ते लक्षात ठेवा. First past the post system म्हणजे काय, तर समजा 400 मीटरची स्पर्धा आहे, 400 मीटरच्या स्पर्धेमध्ये 10 स्पर्धक आहेत. आता त्या 10 स्पर्धकांना एकाच वेळेला तुम्ही गोळी आकाशात झाडली आणि ते स्पर्धक रनिंग करायला निघालेत, पण विजेता कोण आहे तर त्या 10 स्पर्धकातला फ्रॅक्शन ऑफ सेकंद ज्यांनी कमी वेळ घेतलेला आहे असा स्पर्धक जो ती जी काही पट्टी बांधलेली आहे त्याला येऊन धडकतो तो विजेता आहे. भारतीय निवडणूक प्रक्रियेमध्ये ह्यालाच first past the post system म्हणतात. आता मी ह्याचं सगळं विश्लेषण सखोलपणे तुम्हाला करून सांगतो, मग खरं कोण बोलतंय हे तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा. आता बघा, first past the post system म्हणजे काय? First past the post system म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळतात त्या उमेदवाराला ती जागा तो विजयी होतोय, भलेही त्याला मिळालेल्या मताचा टक्का कमी आहे. समजा 1 लाख मतदान आहे, 6 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. अशा वेळेला प्रत्येकाला समजा 20,000 20,000 20,000 20,000 20,000 अशी 5 उमेदवार आहेत आणि प्रत्येकाला 20-20 हजार मतं मिळाली, पण एका उमेदवाराला 19,999 मत मिळालं आणि दुसऱ्या उमेदवाराला 20,001 मत मिळालं, तर तो उमेदवार विजयी आहे. That is called first past the post system. आता याचा अर्थ काय की ते जे 1 लाख मतदारसंख्या असलेल्या मतदारसंघातले 5 उमेदवार आहेत, त्या 5 उमेदवाराला मिळालेली मतं जवळपास सारखी आहे, पण उमेदवार विजयी झाला आहे ज्याला एकच मत अधिकचं मिळालेलं आहे तो. आता हेच तुम्ही 288 विधानसभा मतदारसंघामध्ये करा, काय होईल तर 288 मतदारसंघामध्ये कदाचित काही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली मतं ही त्यांच्या पराभूत झालेल्या उमेदवाराच्या मतामधलं जे अंतर आहे ते इतकं जास्त असेल, त्यामुळं सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये समजा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला आहे, तो 50,000 फरकाने विजयी झाला आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नागपूरमध्ये विजयी झाला आहे, तो केवळ 200 मताने विजयी झालेला आहे. इकडे 48,000 मतं राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक मिळाली आहेत, तिकडे केवळ 200 मतानं तो उमेदवार विजयी झाला आहे. म्हणजेच महायुतीनं मत विभागणीचा सर्वाधिक फायदा घेतलाय आणि म्हणून महाविकास आघाडीच्या नेत्यांना पुन्हा वारंवार आपण सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत की ते इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये जिंकलेले आहेत. त्यांनी बूथ मॅनेजमेंट, आपल्याकडचे जे उमेदवार आहेत त्यांना त्या मतदान केंद्रापर्यंत आणणं आणि तुमच्या मतामध्ये विभाजन होईल असं बघणं हे काम केलेलं आहे आणि म्हणून ही आकडेवारी आलेली आहे. अधिक सविस्तर आणखी बोलायचं असेल तर पुन्हा मी त्याचं विश्लेषण तुम्हाला नीट करून सांगतो, कारण हे first past the post system कळली आणि त्या सिस्टीमच्या अनुषंगाने काय काय गणितं घडतात ती कळली की अनेक सर्वसामान्य मतदारांच्या मनातला जो संभ्रमाचा भाव आहे तो कमी होईल. आता उदाहरण म्हणून बघू आपण 2019ची तुलना करू. काँग्रेसला 87,92,237 मतं मिळाली होती लोकसभा निवडणुकीमध्ये, पण त्यांना जागा मिळाली केवळ एक, चंद्रपूरची, कारण त्यांचे बहुतांश मतदारसंघामधले उमेदवार हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावरती होते. राष्ट्रवादीला 83 लाख, 2019 लोकसभा निवडणूक 83,87,363 मतं मिळाली होती, परंतु त्यांनी जागा जिंकल्या होत्या 4.
म्हणजे त्यांनी ज्या मतदारसंघात त्या जागा जिंकल्या त्यापैकी 4 मतदारसंघामध्ये ते पहिल्या क्रमांकाच्या मताने विजयी झाले. आता 2024चा आपण विचार करू. भाजपला लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतं मिळाली, परंतु त्यांनी जागा जिंकल्या 9. त्याचवेळी काँग्रेसला तुलनेनं कमी मतं मिळाली 96,41,856, पण त्यांना जागा मिळाल्या 13. याचा अर्थ काँग्रेस ज्या मतदारसंघामध्ये लढली तिथं तिचा विजय निश्चित करण्या एवढी मतं त्यांना मिळालेली होती. तीच गोष्ट प्रादेशिक पक्षाबद्दलच आहे. याचं कारण काय ते पण आपण बघू. ईव्हीएम घोटाळा वगैरे काही नाहीये, तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याचं विश्लेषण करत राहा. जर एखाद्या पक्षाने एकूण मोठ्या प्रमाणात मते मिळवली तर ती मते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये विभागली गेलेली असल्यास ती अधिक जागा निवडून येण्याची शक्यता कमी आहे. जे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर घडलंय, तुम्हाला मतं मिळाली समजा 1 कोटी, पण ती वेगळ्या मतदारसंघामध्ये विभागून आलेली मतं आहेत, त्याच्यामुळं असं दिसतं आहे की काँग्रेसला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला हे महायुतीच्या जागेपेक्षा अधिकची मतं मिळाली. प्रत्यक्षात महायुतीचे उमेदवार जास्त निवडून आले. त्याचं एकमेव कारण त्यांनी तुमच्या मतामध्ये केलेली विभागणी. वंचितनं तुमच्या 9 जागा खाल्ल्या, मनसेनी तुमच्या 9 जागा खाल्ल्या, ट्रम्पेटनी 7 जागेवरती फटका दिला आहे. तुम्हाला काही ठिकाणी बंडखोराचा फटका बसला, इंदापूर त्याचं उदाहरण घेऊ. या सगळ्याची गोळाबेरीज केली तर किमान 40 जागा अशा आहेत की ज्या 40 जागेवरती तुम्हाला मतविभागणीचा फटका बसलेला आहे. आता महत्वाचा मुद्दा काय, संपूर्णतः मतदारसंघ निहाय विजय कसा होतो त्याच्यावर हे अवलंबून आहे. एकूण मतं अधिक असूनही कमी जागा कशा, या थेट प्रश्नाचं उत्तर हे आकड्यावर आधारित नसून ते मतदारसंघ निहाय यशावर अवलंबून आहे. शरद पवारांनी मताचे आकडे मांडताना स्पष्टपणे राज्यातील विधानसभा निवडणुकीवरती संशय व्यक्त केलेला आहे. भले ते म्हणाले की मला आणखी याबद्दलची आकडेवारी फारशी नाहीये, पण असं आहे की तुम्ही उद्या मरकडवाडीला जाणार आहात, राहुल गांधी पण या मरकडवाडीला येणार आहेत. आजच विधानसभेच्या सदस्यांनी शपथ घ्यायला नकार दिला तर तुम्ही एकूणच निवडणूक प्रक्रियेवरती संशय घेताय. आधी ईव्हीएम वरती होता, आता तुम्ही वेगळ्या पद्धतीने त्याला सांगताय. आता मुख्य मुद्दे बघायत. काँग्रेसचं उदाहरण आहे, काँग्रेसला 80 लाख मतं मिळाली पण त्यांच्या जागा फक्त 15 निवडून आल्या. या उलट Eknath Shinde यांच्या शिवसेनेला 79 लाख मतं मिळाली, 1 लाख कमी मतं मिळाली, परंतु त्यांचे 57 निवडून आले. राष्ट्रवादीच्या दोन गटात काय घडलंय बघा. शरद पवार यांच्या गटाला 72 लाख मतं मिळाली पण त्यांचे फक्त 10 उमेदवार निवडून आले. Ajit Pawar यांच्या गटाला 58 लाख मतं मिळाली, मात्र त्यांचे 41 उमेदवार निवडून आले. याचं कारण आहे पुन्हा तेच की first past the post system. आता ही कशी काम करते हे आपण लक्षात घेऊ. First past the post system नेमकी कशी काम करते. भारतीय निवडणूक प्रक्रिया मतदारसंघ आधारित आहे. प्रत्येक मतदारसंघात ज्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळतात तो विजयी ठरतो. यात प्रत्येक मतदारसंघातील बहुमत महत्वाचे असते, एकूण मत नव्हे.
तुम्हाला एकूण मतं किती मिळाली त्याला काय अर्थ नाही, त्या त्या मतदारसंघात तुमच्या उमेदवाराला किती मिळाली. जर एखाद्या मतदारसंघात 10,000 मतं मिळाल्यावर उमेदवार विजयी ठरतो आणि त्याच्या प्रतिस्पर्धेला 9,999 मतं मिळाली तरीही तो विजयी होतो उमेदवार जो 10,000 मतं घेतलेली असतात. त्यामुळं कितीही मोठ्या प्रमाणात राज्यभर मतं मिळाली तरी ती मतं इतर मतदारसंघात पसरलेली असल्यास ती कमी जागेनीच तो विजयी होतो. आणि म्हणून हे मतविभाजनीमुळे घडतं, मतदारसंघ रणनीतीमुळे घडतं, हे महत्वाचं आहे. मला तोच प्रश्न पडलाय की महाविकास आघाडीची मंडळी की आपलं काय चुकलं, आपण त्यातल्या त्यात Sharad Pawar यांनी त्याची सुरुवात केली, म्हणजे ते निकाल आल्याच्या 1-2 दिवसानंतर कराडला गेले, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना त्यांनी अभिवादन केलं आणि पुढची दिशा स्पष्ट केली. That is good politics. बाकी काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? धर्मावर आधारित अत्यंत चुकीच्या दिशेचं राजकारण झालं हे दिसतंच आहे. जात आधारित सर्वपक्षीय राजकारण झालं जे चुकीचं आहे सर्वसामान्यांना कळतंय तेही दिसत आहे. ह्या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय मंडळींनी आणि त्यातल्या त्यात सत्ताधाऱ्यांनी सर्वाधिक पैशाचा वापर केला हे दिसतं आहे, ते चुकीचं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या स्कीम्स आणलेल्या आहेत त्यामुळे महाराष्ट्राचं अर्थकारण बिघडणार आहे, ते चुकीचं आहे, ते सगळ्यांना माहिती आहे, तरी ते घडलंय महाराष्ट्रामध्ये. खऱ्या गोष्टी ह्या आहेत. महाराष्ट्राच्या ह्या निवडणुकीमध्ये जे काही चुकीचे पायंडे पडले त्याच्यात EVM हा घटक नाहीये, त्याच्यामध्ये धर्माधिक, जात आधारित, पैसे आधारित हे जे राजकारण झालेलं आहे ते कारण आहे. आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघामध्ये जे मतविभाजन झालं त्यातनं कमी मतं मिळून सुद्धा विरोधी पक्षाला कमी जागा आल्यात आणि जास्त मतं मिळून सुद्धा विरोधी पक्षाला कमी जागा मिळाल्यात आणि कमी मतं मिळून सुद्धा सत्ताधाऱ्यांना अधिक जागा मिळाल्या. त्याचं एक आणि एकमेव कारण मतविभागणी आहे आणि पुन्हा त्याचं शास्त्रीय कारण first past the post system. तर एवढं तुम्हाला समजलं असेलच. त्यामुळे खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय हे तुमच्या समोर आलं. त्यातला राजकारण हा भाग सोडून द्या, पण एकूणच ज्या पद्धतीनं निवडणुकीचा निकाल आल्यानंतर त्याचं चुकीचं विश्लेषण महाविकास आघाडीचे नेते करत आहेत ते फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांना समजावण्याचा सूर आहे, त्याच्यापेक्षा अधिकचं काय नाही. आणि काही दिवस हे चालत राहील, नंतर मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की पुन्हा आरोप प्रत्यारोपांची आपल्याला धुरळा उडताना दिसेल. आपलं काम आहे पत्रकारांचं की योग्य काय अयोग्य काय ह्यातल्या गोष्टी तुमच्या समोर मांडणं, योग्य काय आणि अयोग्य काय ते तुम्हीच ठरवा. थांबूया आपण इथे. मी आणि NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आमचा हा जो प्रयत्न आहे तो तुम्हाला कसा वाटतो ते जरूर कळवा. यूट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि शेवटपर्यंत हे व्हिडिओ ऐका. थांबूया, धन्यवाद.